नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आज दाखवणार आहे झटकीपट अशी बटाट्याची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हिरवी मिरची चिरून घेतली 2-3, एक कांदा मोठा घेतला चिरून बारीक, कोथिंबीर आणि हा उकडलेला बटाटा बारीक करून घेतलाय. तर चला, तेल पण गरम झालेलं आहे, तेल टाकलंय, त्याच्यामध्ये थोडं जिरे टाकायचे, मोहरी टाकायची फोडणीसाठी. जिरे मोहरी फोडणीसाठी तडतडली का लगेच कांदा हिरवी मिरची टाकायची त्याच्यात. लगेच कांदा आणि हिरवी मिरची टाकायची. तर हे पहा, छान असा कांदा हिरवी मिरची सगळं परतून झालंय. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय हळद आणि मीठ. हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. चवीनुसार मीठ हळद टाकली. आता उकडलेला बटाटा टाकायचा आणि छान असं 1 मिनिटभर परतून घ्यायचं. एकच मिनिट परतून घ्यायचं छान हळद मीठ. तर आता ही कोथिंबीर टाकायची वरून. छान आता गॅस बंद केला. एक मिनिटभर परतून घेतलं सगळं बटाट्याच्या फोडी वगैरे, सगळं हळद मीठ वगैरे सगळं. तर पहा कशी झणझणीत अशी मस्त छान एकदम झणझणीत अशी बटाट्याची भाजी झाली. हीच भाजी तुम्ही पॅटीस किंवा पराठ्यासाठी पण तुम्ही वापरू शकता ही भाजी. तर पहा कशी झाली आहे डिश ही, मस्त टेस्टी आहे. मी अशी बटाट्याची भाजी झाली. तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता, ब्रेड बरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकतात. अशी झणझणीत अशी बटाट्याची भाजी पहा कशा प्रकारे झाली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास, आणि अगदी 2 मिनिटामध्येच भाजी होते तयार. बटाटा उकडलेला असेल तर 2 मिनिटाच्या आत भाजी होते. तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली बटाट्याची भाजी. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.